हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आत्ता पाच वाजलेले आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. हे आपल्या कैऱ्या बघू शकताय. इथं आपला ट्रॅक्टर आहे बघा मित्रांनो. मनी बस मनी बसले बघा मित्रांनो. घाबरते खूप. व्हिडिओ मोबाईल धरला की घाबरते. व्हिडिओ नको. मनी, ए मनी, अशी आमची मनी बसल्या बघा ट्रॅक्टरवर सीटवर. तर चला मी तुम्हाला दाखवते, बाग दाखवते. इथे कैऱ्या भरपूर आहेत बघा मित्रांनो, बघू शकता. खूपच आहे. गुलाबाचं फुल पण बघूया आपण. गुलाबाचं फुल आहे. आंबा, आंब्याचं झाड आहे बघ मित्रांनो. हे आपलं घर आहे. आंब्याची झाडं अशी आपण साईडनं लावलं. हे सगळे बागेच्या साईडनं ना आपण आंब्याची, पेरूची, चिक्कूची झाडं लावलं. हे पण आंब्याचं आहे, छोटं आहे झाड. हे पण आंबा आहे बघा. या आंब्याला मोहर आला. हे छोटं झाड आहे आंब्याचं. हे पेरूचं झाड आहे बघा मित्रांनो, मोठं. छोटी छोटी पेरू लागले. इकडं ना ही द्राक्षाची बाग आहे बघा. इकडे द्राक्ष बघूया आपण.
मस्तच असे द्राक्ष आहेत आपली. इकडं पुढं साईडनं ना आपण आंब्याची, चिक्कूची, लिंबू, अंजीर अशी झाडं लावलेत. पण पुढं ना चिखल आहे, त्यामुळे आपल्याला जाता येत नाही पुढं. त्यामुळे आपण इथूनच पाठीमागं येऊया. तर कपडे असं मी तुम्हाला दाखवते. इकडं आपले सूर्य येतो, त्यामुळं तिकडं सूर्य दिसतोय का तुम्हाला? सूर्य दिसतोय. ही अशी आपली बाग आहे बघा मित्रांनो. इथं हे बाहेरचं आहे ना, हे बाहेरचं इथं वाळलं आहे ना, आणि आत गेल्यानंतर ओलं आहे, चिखल लागतोय, त्यामुळे पुढं जाता येईना झाले आपल्याला. तिकडं कसं होतंय, पानाची वगैरे सावली आहे ना, त्यामुळं तिथं ऊन नसल्यामुळं हे झालं. टॉमी बघा तिथं. आपण द्राक्ष बघूया आपले द्राक्ष, असे आपले द्राक्ष आहे. जे खालेले खाली आलेले असतात ना, ते दोऱ्यानं बांधावे लागतात वर वर असं इथं असं बांधायचं. टॉमी, हे आपलं घर आहे मित्रांनो. इथं पाठीमागं पाठीमागं इथं आपण मनी आहे का बघूया काय मजा. ट्रॅक्टर चालवते, सीट पण फाडली. हा, सीट पण फाडली.
कशी दादागिरी करते बघितलं की? काय तुझे? नाही म्हणजे गेली बघा मित्र. हे आंब्याचं झाड आहे. तर चला मित्रांनो, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.